सर्वसामान्यांचं स्वप्न पूर्ण करणारा अर्थसंकल्प, पंतप्रधान मोदींकडून अर्थसंकल्पाचं कौतुक. अर्थसंकल्पातून पगारदारांना मोठा दिलासा, पगारदारांचं बारा लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त, इतर उत्पन्न मिळवणाऱ्यांना मात्र कर भरावा लागणार. टीव्ही, मोबाईल, कॅन्सरवरील औषधं, इलेक्ट्रिक कार स्वस्त, एलईडी, एलसीडी टीव्ही, चामड्याच्या वस्तू स्वस्त. किसान क्रेडिट कार्डची कर्ज मर्यादा तीन लाखांवरून पाच लाख, कापूस उत्पादकांसाठी नवीन योजना आणण्याची घोषणा. अर्थसंकल्प मांडण्याआधी विरोधकांचा गोंधळ, मृतांचा आकडा जाहीर करा, महाकुंभ मेळ्यातील चेंगराचेंगरीवर लोकसभेत गदारोळ. आजपासून ऑटो टॅक्सी भाडेवाढ लागू, टॅक्सीचं किमान भाडं अठ्ठावीस ऐवजी आता बत्तीस रुपये, तर ऑटोचं भाडं तेवीस ऐवजी सव्वीस रुपये. राज्यात माघी गणेशोत्सवाचा उत्साह, मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी, मंदिरांमध्ये आकर्षक सजावट, मंडळाचे बाप्पाही विराजमान.